बुधवार 17 सप्टेंबर 2025. संत लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू लोकसमुदायास म्हणाला, ह्या पिढीच्या लोकांस मी कोणाची उपमा देऊ? ते कोणासारखे आहेत? जी मुले बाजारात बसून एकमेकास हाका मारतात त्यांच्यासारखे ते आहेत. ते म्हणतात, आम्ही तुमच्यासाठी पावा वाजवला तर तुम्ही नाचला नाहीत, आम्ही आक्रोश केला तरी तुम्ही रडला नाहीत. बाप्तिस्मा करणारा योहान भाकरी खात आला नाही की द्राक्षरस पीत आला नाही, आणि तुम्ही म्हणता त्याला भूत लागले आहे. मनुष्याचा पुत्र खात पीत आला आहे आणि तुम्ही म्हणता, पहा हा खादाड आणि दारुडा, जकातदारांचा आणि पाप्यांचा मित्र. परंतु ज्ञान आपल्या सर्व संततीच्या योग्य न्यायी ठरते. चिंतन. मानवी जीवन जगत असताना माणसाला जीवनात योग्य ती भूमिका घ्यावी लागते. त्यासाठी योग्य त्या गोष्टींची निवड करावी लागते. संत पॉलने येशूविषयी अगदी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. त्यामुळेच तो तीमथ्याला सुबकतीने रहस्य अगदी 5-6 वाक्यात सांगू शकला. येशू देहाने प्रकट झाला, देहधारण, तो आत्म्याने नीतिमान ठरला, मोहावर विजय, तो देवदूतांच्या दृष्टीस पडला, देवदूत त्याची सेवा करीत होते. राष्ट्रात त्याची घोषणा करण्यात आली, प्रेषितांचे कार्य, जगात त्याच्यावर विश्वास ठेवण्यात आला, चमत्कार, तो गौरवात वर घेतला गेला, स्वर्गारोहण. दुर्दैवाने येशूच्या काळातील पिढीने त्याच्याविषयी स्पष्ट भूमिका घेतलेली नव्हती. ह्याविषयी खुद्द येशू स्वतः खंत व्यक्त करतो. निरासस्त वृत्तीच्या योहानाला भूत लागले आहे अशी लोकांनी त्याच्याविषयी समजूत करून घेतली. सर्वांशी मिळून मिसळून वागणारी येशूला खादाड आणि दारूबाज अशी नावे ठेवण्यात आली. देवधर्माविषयी आणि श्रद्धामय जीवनाविषयी माझी भूमिका स्पष्ट आहे का? मी अजून कोणकोणत्या बाबतीत स्पष्ट भूमिका घ्यायला हवी?